नमस्कार मंडळी, सध्या अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. यातीलच काही मालिकांनी प्रेक्षकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण केलं. यातीलच एक मालिका म्हणजे झी मराठीवरील काहे दिया परदेस. महाराष्ट्रीयन मुलगी आणि उत्तर भारतीय मुलगा यांची प्रेम कहाणी असलेली ही मालिका खूप गाजली. या मालिकेमुळे सायली संजीव आणि ऋषी सक्सेना हे फ्रेश चेहरे मराठी इंडस्ट्रीला मिळाले. 2016ला प्रसारित झालेल्या या मालिकेनंतर सायलीने शुभमंगल ऑनलाईन या कलर्स मराठीवरील मालिकेत 2021मध्ये काम केलं. त्यानंतर तब्बल 4 वर्षांनी सायली मालिका विश्वात कमबॅक करणार आहे. स्टार प्रवाहावरील नव्या मालिकेत सायली दिसणार असून नुकतंच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्याच्या मंचावर या नवीन जोडीची ओळख करून देण्यात आली. दरवर्षी पुरस्कार सोहळ्याला आगामी मालिकांची घोषणा करत त्यात झळकणाऱ्या जोडींचा डान्स सादर केला जातो. नुकतंच सायलीने पुरस्कार सोहळ्यात केलेल्या डान्स परफॉर्मन्सचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला. सायलीबरोबर अभिनेता चेतन वडनेरने डान्स केला आहे. ही नवीन जोडी आगामी मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या बातमीमुळे सायलीचे चाहते खुश आहेत. काही महिन्यापूर्वी राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत ती लवकरच स्टार प्रवाहावरील मालिकेत काम करणार असल्याचा उल्लेख केला होता. पण अजूनही या मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला नाही. सायलीच्या या आगामी मालिकेचं नाव आणि रिलीज डेट समजू शकली नाहीये, पण लवकरच ती जाहीर करण्यात येईल असा अंदाज आहे. सायलीचे चाहते तिच्या या मालिकेविषयी जाणून घेण्यासाठी उत्सुक आहेत.